नमस्कार तुम्हा सर्वांना. तर इथे मी आता जेवण बनवते, खिचडी भातच बनवते. सकाळचे कपडे वपडे काम वगैरे सर्व माझं आवरून झालं आहे, कारण मला आज करायची आहे साफसफाई किचनची. नवीन वर्ष येण्याच्या अगोदर म्हटलं साफसफाई करून घ्यावा, पण किचनचीच पहिल्यापासून सुरुवात. घरातील मेन म्हणजे साफसफाई जास्त करून किचनमध्येच करायला लागतं. तर आता मी किचनमधली साफसफाई करून घेईन. पहिल्यांदा जेवण लावून घेते. जेवण झालं का निवांत आपली साफसफाई करायला मी मोकळी. तर मी आता इथं दुपारचं माझं जेवण वगैरे सर्व आवरून भांडीच घासायला सुरुवात केलेली. डबे मोठे माझे स्टीलचे घासून मी बाहेर उन्हात ठेवलेले सुकत, आणि त्यानंतर मी इकडे हे ॲल्युमिनियमचे डबे पण घासायला घेतलेले. तर अशा प्रकारे ही मोठी मोठी भांडी घासून घेतली पहिल्यांदा. त्यानंतर मी ही छोटी छोटी भांडीसुद्धा घासून घेईन. मोठी भांडी उलट पटकन घासून होतात, कारण ती मोठी असतात. ही छोटी छोटी भांडी बारीक बारीक घासून बराच वेळ लागलेला आहे. बघा, ही आता भांडी घासते ना मी, ही छोटी छोटी भांडी त्यांना खूपच टाईम लागलेला, मोठ्या भांड्यांना इतका वेळ नाही लागला. त्यानंतर मी ही पण सर्व भांडी घासून मस्त अशी धुवून उन्हात ठेवलेली, उन्हात खाटच टाकलेली, खाटेवर मस्त अशी भांडी काही जास्त करून अशी घाण झाली नव्हती, पण म्हटलं नवीन वर्षाची सुरुवातीला सगळं स्वच्छ असलेलं बरं, म्हणून मी सर्व भांडी वगैरे घासून घेतली ही. आणि आमच्याकडे 31st निमित्ताने अशी पूजा असते पूर्ण गावाची, गावदेवीच्या मंदिरातच पूजा असते. कारण याच्या अगोदर आमच्या म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच पूजा असते 31stला. याच्या अगोदर 20 वर्ष झाली ही पूजा चालू आहे आमच्या गावात दर 31stला. कारण 5-6 वर्ष अशीच आमच्याकडे गावातली अपघात व्हायचं कंप्लीट 31stच्या दिवशी, म्हणून आमच्या गावातल्यांनी असा एक मिटिंग घेऊन पूजा भरण्याचा म्हणजे असा निर्णय घेतलेला. तेव्हापासून आता 20वा वर्ष यंदा आमच्या गावात 31stला पूजा असते. आणि पाहुणे वगैरे पण आमच्याकडे येतात ना, म्हणजे अशा आपण प्रत्येकाला नातेवाईकांना आमंत्रण करतो आम्ही, त्यासाठी पाहुणे वगैरे येतील म्हणून पण साफसफाई करून घेतली. त्यासाठी बघा इकडे मी उन्हात अशी खाटेवरच भांडी ठेवलेली हे करून. त्यानंतर मी मांडणी पण साफ करून घेतल्या. अगोदर मी साबणाने धुवून घेतलेल्या, त्यानंतर मी आता या सुक्या कपड्याने पुसून घेते पूर्ण, कारण ही कामं काय आपण रोज रोज करत नाही ना, त्याच्यामुळे मस्त असं क्लीनच करून घेतलं सर्व किचन.
ही मांडण साफ करून अशी सुकी होईपर्यंत मी डब्यांच्यात जो जो राशन होता तो भरून घेतला. तोपर्यंत आपल्या मांडणी पण आता सुक्या सुक्या झालेल्या. त्यानंतर मी त्याच्यावर असे पेपर टाकलेले मांडणीवर. माझ्याकडे कंप्लीट असे मार्बलच्याच मापाचे पेपर आहेत, ते पण मी त्याच्यात टाकून घेतले. म्हणजे असं खाली मार्बल पण खराब होई नाही आपल्या पाण्यामुळे, आणि आमचं पाणी पण बोरवेलचं आहे ना, त्याच्यामुळे मार्बल ब्लॅक कलरचा मार्बल असेल तो थोडासा पाणी राहून राहून सुकून सफेद मार्बल होतं, म्हणून मी ते प्लॅस्टिक टाकते. मग दर 10-15 दिवसांनी मी ते चेंज करत असते पेपर, त्याच्यामुळे मग पेपर पण चांगले वाटतात आणि मार्बल पण खराब होत नाही. पाहू शकता तुम्ही, हे पेपर मी टाकते त्याच्यात. प्लॅस्टिक टाईपच आहेत म्हणजे हे पेपर, असे एकदम कागदी पण नाही, लवकर भिजत नाही. जेमतेम 10-15 दिवस असे चांगलेच राहतात ते. एकीकडे हे मार्बलचे मांडण साफ करीत होते, तोपर्यंत काव्या मला बाहेरून जी भांडी घासलेली होती, उन्हात ठेवलेली सुकत, ती आणून देत होते एक एक करून, कारण या दिवशी काव्या घरीच होती, सुट्टी होती. मला तर वाटतं तिला काहीतरी होता त्यावेळेस, तर ती मला एक एक भांडी अशी आणून देत होती. तोपर्यंत मी सर्व पेपर पण लावून घेतले मांडणीत. पेपर वगैरे लावून झाल्यानंतर काव्याने मला भांडी आणून दिलेली, ती पण मी लावून घेतली. सर्वात वरती माझी पातेली असतात, सर्वात वर जी ना रोजची नाही वापरातली ती मी वरच ठेवते आणि जी वापरायची असतील ती खाली ठेवते, म्हणजे सारखा सारखा वर चढायला नको म्हणून. तर मी अशा प्रकारे पातेली पण लावून घेतली सर्व. त्यानंतर ॲल्युमिनियमचे डबे पण लावून घेतले. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे पातेल्यांची मांडणी केलेली मी. आणि त्यानंतर हे ॲल्युमिनियमचे डबे पण सर्व राशन वगैरे भरून लावून घेतले. अशा प्रकारे सर्व डबे वगैरे लावून घेतले. वरचा एकदम मोकळा मोकळा वाटतं, म्हणजे ते मोठे मोठे डबे आहेत ते, पण या खालच्या दोन मांडणीमध्ये माझी जास्तीच घिसमीट होते, कारण त्याच्यात छोटे छोटे डबे आणि ग्लास वगैरे पण तिथेच असतात ना, त्याच्यामुळे. तर इथे मी सर्व माझी किचनची पण साफसफाई करून घेतली. मला पूर्ण म्हणजे सर्व किचनची साफसफाई त्याच दिवशी करायला नाही भेटली ज्या दिवशीची ही व्हिडिओ आहे ती, कारण मला त्या दिवशी बाहेर पण जायचा होता. ते तुम्हाला पुढे कळलंच कुठे जायचं होतं ते मी सांगेनच तुम्हाला. तर मी अशी सर्व भांडी लावून घेतली. आजचा दिवस पूर्ण माझा भांडी घासण्यातच गेला. तसं बघितलं तर सगळी साफसफाई करून घेतली किचनची, सगळी नाहीच झाली अजून तरी पण, म्हणजे बहुतेक वरचीच झाले, खालची बाकी आहे. मला दाखवते बॅक कॅमेऱ्याने जी जी साफसफाई केली ते मी. बघा, ही सर्व पातेली पण घासून झाली आहेत वरची, हे डबे वगैरे सर्वच घासून मी परत जसं तसं सामान लावून ठेवलं आहे. हे पण मी सर्व चेंज करून घेतलं पेपर, कारण ते मग भिजून भिजून खराब होतात ना ग्लास वगैरे ओली लावली तर.
अशा प्रकारे ही सर्व आपली मांडण पण पूर्ण क्लीन करून झाले. ओटा वगैरे सर्वच क्लीन केला आहे मी. आता खाली हा दुसरा दाखवत नाही मी तुम्हाला आता, तो पण करायचा होता, पण आता मला जायचं आहे माझ्या नंदेच्या घरी. बघा भाकरींचं पीठ एवढं मोठा पातेला मी उकडला आहे, भाकरी बनवायच्या आहेत. जायचं आहे नंदेच्या घरी, त्यांची सासू वारले ना, तर तिकडे आम्हाला जेवण घेऊन जायचं होतं. जास्त करून आमची म्हणजे कोण नातेवाईकांचं कोण वारलं तर आमच्याकडे जेवण घेऊन जातात एक दिवस तरी 13 दिवसांपैकी. तर त्यासाठी मी भाकरी बनवत होते. बघा भाकरींचं पीठ किती उकडलेलं मी, कारण घरात पण आम्हाला येते, घरात जी माणसं असतील त्यांना पण पाहिजे होत्या आणि मी जाणार होते म्हणून मला घेऊन जायचे होत्या तिकडे. या भाकरी पीठ पण उकडून घेतला. दिवसभर भांडे वगैरे घासून खूपच दमलेली मी, तरी पण नंतर मी भाकरी पण करून घेतल्या आणि गेलेली. यायला मला जवळजवळ रात्री 10:45 झालेले. कधी झोपतंय झालेला येऊन मी रात्री पण मग व्हिडिओ एडिट करायला का मला जमलीच नाही. 2 दिवस अगोदरची आहे, मी आज एडिट करून अपलोड करते. पीठ वगैरे उकरून मळून झाल्यानंतर मी चहा घेतला पहिल्यांदा. चहा घेऊन मी 5-10 मिनटं पहिल्यांदा बसले आणि त्यानंतर मी भाकरी पण करून घेतल्या. चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर मी त्यानंतरचा व्हिडिओ काही शूटच केला नाही, कारण माझ्यात तेवढी टाईम पण नव्हता, घाईच झालेली जरा, कारण हा आवरता आवरताच मला 4 वाजलेले आणि भाकरी करून पण जायचा होता दुसऱ्या गावाला बोलल्यावर जास्त वेळ पण करणार व्हायला नको होता. 8च्या आसपासच आम्हाला तिकडे पोचायचा होता जेवण घेऊन. तर मी चहा वगैरे आवरून झाल्यानंतर भाकरी पण करून घेतलेल्या. तर मी हा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा घाई गडबडीचा व्लॉग? व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा आणि कमेंट पण करत जा, त्यामुळे मला पण समजतं की तुम्हाला माझे व्लॉग्स आवडतात की नाही. चला तर मग बाय.